Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा अधिकारी धाराशिव या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन. साक्षी संतोष कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. ब्लॅकमेलिंगच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या साक्षी कांबळेच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकरी समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव सोमवार दिनांक 29/4/2025 रोजी धरणे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. या संदर्भात आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते महाराष्ट्र न्यूजला बाईट देत आहेत. बोला, काय मागणी आहेत तुमच्या?
आज आंबेडकर चळवळीच्या वतीने साक्षी संतोष कांबळे यांना न्याय मिळवण्यासाठी पूर्ण आंबेडकर प्रेमी बसले आहेत. तर प्रमुख मागणी आहे की साक्षी संतोष कांबळे यांच्या आरोपीला 9 दिवसात जामीन भेटल्यामुळं आम्हाला त्याची जामीन रद्द करण्यात यावी, ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे ती त्याची बहीण पोलीस असल्यामुळे ती आरोपी असून ती फरार घोषित केलेली आहे, तिला एक अटक करण्यात यावं, या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. तिसरी मागणी अशी आहे की DYSP Sandeep Rathod यांची चौकशी करून खात्याअंतर्गत बडतर्फी करावी, या मागणीसाठी आम्ही इथं आज एक दिवशी आंदोलनाला बसलो आहोत.
एक दिवशी आंदोलनात जर तुमची मागणी पुरी नाही केली तर पुढली शिक्षण काय असेल तुमची?
पुढचं धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्व आंदोलन छेडलं जाईल.
या ठिकाणी साक्षी कांबळे यांना न्याय मिळवण्यासाठी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी प्रोसेसप्रमाणे निवेदन दिलेलं आहे. तर या संदर्भात प्रशासनाने दखल घेऊन या साक्षी कांबळेंना न्याय देण्यात यावा अशी यांची आशयाची मागणी आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
Bhalchandra Katare, Republican Party of India तालुका अध्यक्ष, धाराशिव आठवले गट. आज एक दिवसीय जो उपोषण धरण्यात आलेलं आहे, त्या साक्षी संतोष कांबळे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी, तरी ज्या नराधामानं हा घडवून आणलेला आहे हा प्रकार, त्या नराधामाला फाशीची शिक्षा देऊन कांबळे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतो. जर का न्याय मिळाला नाही तर याचा परिणाम जिल्ह्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करून किंवा मोर्चा काढून आम्ही हा असा गर्भित इशारा देतो या ठिकाणी.
धन्यवाद.
आशयाचे त्यांनी महाराष्ट्र न्यूजला बाईट दिलेली आहे की जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आंदोलन तीव्र करू, उपोषण काढू, परंतु मागणी पदरातच पाडून घेऊ. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा येडके.